हे गहू आणि ऊस, ऊसात गहू लावला आहे. ह्याला तर आपलं काय खतपीत नाही वाट टाकलं?
नाही टाकलं.
फक्त ह्याला RPSची फवारणी केली गव्हाला. RPS आणि सॉईल गार्डची केली ना?
हा.
तर हे हे आपल्या डाव्या हाताला आहे, हे शेजाऱ्याचं आहे, ह्याला फवारलेलं नाही, बरोबर आहे?
हो.
आणि हे आपल्याला ह्याला एकच स्प्रे झाला आहे. ह्याला काय बीज प्रक्रिया केली होती की नव्हती?
नाही नाही.
मग फरक वाटतो का तुम्हाला?
बी नाही. हा, वाटतंय ना फरक.
हां?
वाटतंय ना, हे का थोडा वाढला ना ह्याच्यापेक्षा.
ते कधी लावलेलं आहे हे?
एक दिवसाने फरक आहे आपला उलटा.
ते एक दिवसाचा फरक आहे. ते आता हे आपल्याला वांब्या बाहेर पडायला लागला आणि ते आता वांब्यात यायला लागला आहे.
निसवायला लागलं.
हे निसवायला लागलं ना. तर अशा पद्धतीने RPSचा जबरदस्त रिझल्ट आहे. तर प्रत्येक माणसाने गव्हाला असं कुठलीही गोष्ट जर फवारली RPSनी तर एकदम चांगले रिझल्ट येतात त्याचे आणि क्वालिटी राहते त्याची, कलर छान आहे ह्याचा. आता हे हे कसं आहे, एकदम वेगळा दिसतो गोंधळ्यासारखा. ह्याची पनाटी लांब पडली आपल्या
ऊसाची.
तर ह्यानी गव्हाला फवारले, एकदम छान रिझल्ट बसला आहे. गव्हाचा जुंगडा बी झाला, फुटवा भरपूर झाला आहे.